तालुक्यातील पाटोळे येथे महिला बचत गटाने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन बायफ संस्थेच्या मदतीने महिंद्राच्या प्रेरणा प्रकल्पांतर्गत करण्यात आले होते. या प्रसंगी महिला बचत गटातील सदस्यांना कृषी विभागाच्या अधिकारी वर्गाने तसेच रोज फाउंडेशनच्या विजया दुधवळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तर प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, दीप्ती वाजे, पंचायत समिती सभापती संगीता पावसे व अस्मिता मेघराज आव्हाड यांची लाभली. पाटोळे येथील महिला बचत गटाच्या महिलांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. या प्रसंगी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतलताई सांगळे, दीप्ती वाजे, पंचायत समितीच्या सभापती संगीता पावसे, अस्मिता मेघराज आव्हाड प्रमुख अतिथी उपस्थित होत्या. पाहुण्यांचे स्वागत महिलांनी स्वागत गीतातून केले. कार्यक्रमात महिलांनी वाण म्हणून वृक्ष वाटप केले. तसेच हळदी कुंकवासाठी सुवासिनींबरोबरच विधवा परित्यक्त्या महिलांनाही बोलवत जुन्या चालीरीतींना तिलांजली देत समाजापुढे नवीन आदर्श घालून दिला. या कार्यक्रमाअंतर्गत महिलांना कृषी क्षेत्रात येणाऱ्या अडचणी तसेच कृषीबाबत शासनाच्या असणाऱ्या विविध योजनांबाबत कृषी अधिकारी DS Salunke, Pradeep Bhor, NS Randhe यांनी माहिती दिली.
तुम्ही कांदा शेतामधून कांदा घरी आणता आणि कुठेतरी घरामध्ये साठवता आणि घरामध्ये कांदा साठवला की ते तो ताबडतोब खराब होतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर जो शेतातला कांदा आहे तो आपल्या चाळीमध्ये साठवायचा आहे. ते कांदा चाळीसाठी देखील अनुदान आमच्याकडे उपलब्ध आहे. तर 87,500, शांत बसा मुलांनो, 87,500 रुपये कांदा चाळीला अनुदान आहे. तर याच्यामध्ये ना 25 टनची कांदा चाळ आहे, 20 टनची आहे, 15ची आहे आणि 10ची आहे. जर समजा तुमच्याकडे पैसे जास्त नसतील तर तुम्ही 10 टनची देखील बांधू शकता. 10 टनच्या कांदा चाळीला 35,000 रुपये अनुदान आहे. जसं जसं तुमचं टनेज वाढेल तसं तसं अनुदान वाढेल आणि जास्तीत जास्त 87,500पर्यंत तुम्हाला त्या कांदा चाळीला अनुदान आहे. तो गावठी पद्धतीने आपण बांधू, त्या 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 पद्धतीला आपल्याकडे अनुदान नाही. शास्त्रोक्त पद्धतीने जी चाळ आहे ना तिलाच अनुदान आहे. तर चाळीसाठी 87,500 रुपये आहे, त्यासाठी देखील ऑनलाईन अर्ज करायचा आहे. म्हणजे काय होईल, समजा आता तुम्ही जर समजा आता शेतातून कांदा निघाला आणि तुम्ही जर तो घरात ठेवला किंवा विकायला नेला, तुम्हाला भाव कमी मिळणार आहे. हे जर तुम्ही चाळ बांधली घरी शेतामध्ये चाळ बांधली तर तुम्हाला तो कांदा ज्यावेळेस तुमचा भाव वाढेल, व्यापार शहरामध्ये भाव वाढेल कांद्याचा, त्यावेळेस तुम्ही तो विकू शकता.
जी प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना आहे, याला 7/12 किंवा खातेपत्राची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त ती जागा आहे, ती जागा तुम्हाला भाडेतत्व जरी असले तर चालेल, तर जागा पाहिजे. त्यानंतर जर प्रकल्प जुना असेल तर जुन्या प्रकल्पाचे तुमचे काही जे काही डॉक्युमेंट आहे, नोंदणी असेल किंवा त्याचा ऑडिट रिपोर्ट असेल, ते पाहिजे असतात.
आणि जर नवीन असेल तर नवीनला काही गरज नाही. नवीनला फक्त तुमचा 7/12 आपला जागेचा उतारा, आधार कार्ड, बस एवढं 2-3 गोष्टी आहेत, बँक पासबुक एवढंच गरजेचं आहे. सिन्नरला ते येतात ज्यावेळेस आमचं ज्यावेळेस हे असेल ना, तुमचा अर्ज आम्ही घेतो, आम्ही तो अर्ज त्यांच्या प्रोसेससाठी देतो. आणि मग नंतर ज्यावेळेस 15 दिवसातून महिन्यातून ते इथे येतात CA. आणि आपलं ऑफिस जे कृषी विभागाचं ते आपलं पंचायत समिती शेजारी जी बिल्डिंग आहे प्रशासकीय इमारत, त्याच्या वरच्या मजल्यावरती आहे. तिथे निलेश चौधरी म्हणून आहेत, ते हे अन्न प्रक्रियेचं काम करतात. महाडीबीचं कृषी यांत्रिकरण जे आहे ते काम मीच बघत असतो. कृषी यांत्रिकरण मी तुम्हाला सांगतो की ट्रॅक्टरपासून ट्रॅक्टर जेवढे काही अवजार आहेत, म्हणजे पॉवर टिलर सहित सर्व अवजारांना अनुदान मिळतं. पॉवर टिलर हे ट्रॉलीसुद्धा आहे, केनी आहे, तुम्ही जे काही अवजार लागतात तुम्हाला सर्व अवजारांना अनुदान मिळतं.
नमस्कार. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये कृषी विभागाच्या योजनांची माहिती देण्यासाठी आमच्या ऑफिसमार्फत साळुंके साहेब कृषी पर्यवेक्षक ते हजर झाले आणि भोर साहेब त्यांनी माहिती दिलेली आहेच आहे. फक्त एक याच्यामध्ये कृषी विभागामार्फत ह्या योजना राबवण्यासाठी तुमची मदत करण्यासाठी मी इथे तुमच्या गावामध्ये कृषी सहाय्यक म्हणून काम करते. तर माझा जो नंबर आहे तो मी तुम्हाला सांगते. काही अडचण असेल केव्हाही मला फोन करा, मी तुमच्या मदतीसाठी तयार आहे. माझा नंबर घ्या, 9422 99 02 71. 99 सॉरी 9422 99 02 71. सगळ्या महिलांना विनंती आहे, घरी जा, तुमच्या घरातले जे व्यक्ती आहेत, मेन काम बघणारी एक व्यक्ती असते, त्यांचा सिन्नरला नेहमी चक्कर असतो. तर महाडीबीटी ही जी योजना आहेत, आता कुठलीही योजना तुम्हाला साधं आपल्या कृषी विभागामार्फत आपल्याला वैभव विळ्यापासून सुरुवात असते, आपली खुरपणीपासून सुरुवात असते, त्याच्यापासून ते जे मोठे यंत्र आहेत, अवजारं शेतीसाठी लागतात, त्याच्यामध्ये कांदा चाळ, शेडनेट, पॉली हाऊस पण आहेत. तर ह्या सगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला रंधे NS Randhe करा हो. तर ह्या योजनांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरणं आवश्यक आहे. पंचायत समितीच्याही योजनांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरणं आवश्यक आहे. महाडीबीटी म्हणून आपली जे आपले सेवा केंद्र CSC centre आहे, तिथं गेले की तुम्ही सांगायचं आहे की मला कृषी विभागाच्या योजना आहे त्याचा लाभ घ्यायचा आहे. एका अर्जामध्ये ज्यावेळेस तुम्ही अर्ज करायला जाणार आहे, तुम्हाला जर वाटत असेल मला पाईपसाठी सबसिडी घ्यायची आहे, इलेक्ट्रिक मोटरसाठी सबसिडी घ्यायची आहे, किंवा मला कांदा चाळ पण पाहिजे, मला ट्रॅक्टर पण पाहिजे, मग आता मी कोणत्या योजनेचा लाभ घेऊ, तर याच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, एका अर्जामध्ये शासनाने 2 वर्षापासून ही छान सोय केलेली आहे की तुम्ही एका अर्जामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची मागणी करू शकतात. फक्त एकच एका तुम्ही प्राधान्यक्रम ठरवायचा आहे. तुम्हाला पहिली गोष्ट कुठली पाहिजे, तुम्हाला वाटत असेल तर आता मला विहिरीवर मोटर टाकायची, मग मला विहीर मोटर महत्त्वाची आहे, मला ट्रॅक्टर पण महत्त्वाचा आहे, मग 2 नंबर ट्रॅक्टर घ्या, 3 नंबर कांदा चाळ घ्या. हे तुमच्यावर अवलंबून आहे. एका अर्जामध्ये तुम्ही 10 गोष्टींची मागणी करू शकतात, 5 गोष्टींची मागणी करू शकतात. त्या पद्धतीने तुमचा ड्रॉमध्ये नंबर लागल्यानंतर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
तर महिलांनी स्वयंरोजगारातून स्वावलंबी बनावे यासाठी आधुनिकतेची कास धरावी व मुलांना चांगले शिक्षण द्यावे असे रोज फाउंडेशनच्या विजया दुधवळे यांनी सांगितले. शीतलताई सांगळे यांनी महिलांना मार्गदर्शन केले.
आता त्याच्यात अधिकारी आहे, कोणी माझे जाव आहे, कोणी इथं कृषी अधिकारी आहेत, समोर बसलेल्या पण आता हे माझ्या गावचाच कार्यक्रम आहे. कोणी जाव आहे, कोणी पुतणी आहे, कोणी सून आहे, कोणी सासू पण आहे. आणि आज मला खरं आनंद होतोय की महिला बचत गटाच्या मार्फत आपण असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने महिला एकत्र येतात, महिलांची ताकद दिसते. खरं पहिलं आपण आपल्या सासवांचं जर पाहिलं तर फक्त घर सांभाळणं, मुलं बाळं सांभाळणं, घरातलं बघणं एवढंच करत होत्या. पण आता आपण सुना, आणि मला वाटतं आपल्यामध्ये आपल्या सासा पण आहे, सुना आणि सासा मिळून आज आपण एवढा बचत गट मोठ्या प्रमाणात चालवत आहे आणि पाटोळे गावात हा चालवत आहे. खरं तर याच्यात जास्त मला आनंद आहे. मला वाटतं 11 गट, 20 गट, आज 11 गट उपस्थित आहेत. खरंच मला खूप आनंद झाला तुम्हाला सगळ्यांना भेटून, तुम्हाला बघून. आपण पण सिन्नरमध्ये एक मोठा हॉल महिलांसाठी तयार करतोय, जेणेकरून महिला बचत गटाचे काही कार्यक्रम असेल, जवळपास 500 खुर्च्या म्हणजे 500 महिला तिथं बसू शकतात असा एवढा मोठा हॉल. तिथं महिला बचत गटांचे कार्यक्रम असतील, महिला बचत गटांना काही प्रशिक्षण असतील, योगा क्लासेस असतील, शिबिर असेल, काही महिलांचा कार्यक्रम असेल तर आपल्याला तिथं घेता येईल असं मोठा हॉल आपण महिलांसाठी उपलब्ध करून देतोय. आता मी महिला अध्यक्ष असल्यामुळं, महिला अध्यक्ष होती त्याच्यामुळं मी बऱ्याचशा महिला बचत गटांच्या कार्यक्रमांना गेलेली आहे. तर मलाही तुमच्याकडनं अशीच अपेक्षा असणार आहे की असा बचत गट बनवा का तालुक्यात नाही जिल्ह्यात नंबर 1 झाला पाहिजे. आणि सगळ्या ॲक्टिव्ह म्हणजे आता शेतीतले कामं भरपूर चालू आहे, मलाही माहिती, ते कामं सोडून आपण इथं उपस्थित झालात त्याबद्दल आपलेही धन्यवाद मानते. की ह्या चांगल्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहण्याची संधी दिली त्याबद्दलही आभार मानते. मला 2 ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे मी लवकर तुमच्यामधनं जाते. नक्कीच परत सिन्नरला आपण मोठा कार्यक्रम ठेवून तुम्हाला सगळ्यांना उपस्थित राहण्याचं मी नक्की निमंत्रण देईल, एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.
शिक्षणावरती आम्ही काम करत असताना कोविडच्या काळामध्ये मुलांचा पूर्णपणे अभ्यास थांबला होता आणि त्या काळामध्ये मुलं शाळेत जात नव्हते आणि मग अशा अशा वेळेस मुलांना अभ्यासक्रम कसा द्यायचा, त्यांच्याकडनं अभ्यास कसा करून घ्यायचा. तर शहरी भागामध्ये लोकांना माहीत आहे की आपण जसं ट्युशन लावतो तसं शहरी ग्रामीण भागामध्ये आपण कुठेतरी जाऊन ट्युशन लावतो. एका शिक्षक असेल किंवा काही ठिकाणं असेल तिथे जाऊन आपण ट्युशन लावतो, त्या ट्युशन थ्रू मुलांचा अभ्यास करून घेतो. पण शहरामध्ये जे शिकलेले पालक आहेत ते शिकलेले पालक बायजूज, माइंडस्पार्क, तुम्ही ऐकलं असेल काही ॲपची नावं, तशी महागडी ॲप आहेत मार्केटला आणि ते महागडी ॲप ते विकत घेतात. म्हणजे तुम्ही जे बघतात ना, काही मुलं IAS होतात, काही मुलं डॉक्टर बनतात, इंजिनियर बनतात, तर ही सप्लिमेंटरी एज्युकेशन त्यांना दिलं जातं आपल्या शिक्षणाच्या व्यतिरिक्त आणि ते ऑनलाईन असतं. तर अशाच पद्धतीचं माइंडस्पार्क नावाचं ॲप्लिकेशन आहे. ते ॲप्लिकेशन मार्केटला जर तुम्ही घ्यायला गेलात तर 3 विषयाची किंमत त्याची, 3 विषयाची किंमत त्याची 10,000 रुपये, काही ठिकाणी त्याची 19,000 आहे. म्हणजे कसा लोकेशन काय आहे आणि त्यानुसार. तर ते जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन माइंडस्पार्क नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्याचं लायसन कॉपी जे आहे ते रोज फाउंडेशनकडे आहे आणि ते जे ॲप्लिकेशन आहे ते आम्ही पूर्णपणे टोटली मुलांना फ्री देतो. आणि फ्री देत असताना ते ॲप्लिकेशन जे आहे त्याला काही टाईमचं लिमिट नाही आहे. आणि एक तुमचा जो मोबाईल आहे, अँड्रॉइडचा जे मोबाईल आहे, त्या मोबाईलवरती आम्ही मुलांचं रजिस्ट्रेशन करून देतो आणि रजिस्ट्रेशन करून दिल्यानंतर तो मुलगा त्याला रोज 1.5 तास मिळतो आणि सुंदर पद्धतीचं ते ॲप्लिकेशन आहे, कारण त्याची स्क्रीन टेस्ट त्याच्यामध्ये केली जाते आणि साध्या साध्या पद्धतीने जर मुलगा चौथीला असेल तर चौथीच्या मुलाचा अभ्यास त्याला डायरेक्ट चौथीच्या मुलाचा अभ्यास नाही जात, त्याला आधी पहिलीच्या मुलाचा अभ्यास जाईल. पहिलीचं त्याला यायला लागलं की मग दुसरीचा अभ्यास त्याच्यावर येतो, मग तिसरीचा येतो, मग चौथीचा येतो आणि मग अशा पद्धतीने त्याचा आधी बेस तयार केला जातो आणि मग पुढचा अभ्यास जो आहे त्याला दिला जातो. तर ते ॲप्लिकेशन आहे ते आम्ही तुम्हाला म्हणजे आम्ही शाळेत पण बोलणार आहोत, तर इथे कुणाला पाहिजे असेल तर त्यांना पण आपण तसं देऊ. तर तशा पद्धतीचं ॲप्लिकेशन आपण मुलांना देतो. पण लोणारवाडीचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही तिथे एक डिजिटल लर्निंग सेंटर तयार केलं आहे आणि तिथे आम्ही मुलांना बोलवतो. आम्ही तिथे काही कम्प्युटर उपलब्ध केले आहेत आणि त्या कम्प्युटरवरती मुलांना तिथे बॅचेस ठरवून दिले आहेत आणि त्या बॅचेसनुसार मुलं तिथे येतात, 1.5 तास अभ्यास करतात आणि दीड तासानंतर त्यांचा जो अभ्यास आहे, रोजचा जो अभ्यास आहे तो करून ते मुलं घरी जातात. मध्ये जेव्हा सगळी कामं गेली होती त्या काळामध्ये आम्ही ऑनलाईन जवळपास आमच्याकडे एक 300 ते 400 लोक आम्ही ऑनलाईन पद्धतीने त्या काळामध्ये काम दिलं होतं. आणि आत्ता आपल्याकडे जेव्हा ज्या काळामध्ये काहीच काम नव्हतं त्या काळामध्ये लोणारवाडी सेंटरमध्ये ज्या महिला आहेत, तुमच्यासारख्याच महिला, म्हणजे सुरुवातीला जेव्हा आम्ही काम सुरू केलं तेव्हा काही महिला 10वी शिकलेल्या होत्या, 12वी शिकलेल्या होत्या, BA शिकलेल्या होत्या. म्हणजे शिक्षणानुसार आम्ही थोडंसं त्यांना कम्प्युटरचं येतंय का नॉलेज, कशाचं काय येतंय, तर अशा महिला आम्ही जेव्हा सुरुवातीला इंटरव्ह्यू घेतल्या, काही महिला अशा होत्या की ज्या डायरेक्ट मळ्यात निंदायला गेल्या होत्या आणि मळ्यात जाऊन इंटरव्ह्यूला आल्या, सिलेक्ट झाल्या. आता तुम्ही जर येऊन बघितलं, त्यांनी बघितलंय, जर तुम्ही येऊन बघितलं अत्यंत सराईतपणे त्या महिला कम्प्युटर चालवतायत कम्प्युटरवरती, म्हणजे तुमच्यासारख्याच महिला आहेत त्या. एक 45 महिलांचा जो ग्रुप आहे तो अत्यंत सुंदर पद्धतीने ते काम करतायत. आम्ही त्यांना ते काम शिकवलंय. सुरुवातीला आम्हाला थोडं मॅनेज करायलाही झालं, पण नंतर त्या महिलांनी एकदम चांगल्या पद्धतीने ते काम शिकलंय. दुसरं आमच्याकडे आहे रोजगार म्हणून आम्ही ज्या महिलांना सपोज 10वी शिकल्या आहेत, 12वी शिकल्या आहेत, BA शिकल्या आहेत, त्यांना कम्प्युटर किंवा तत्सम कामं शिक्षणाच्या ह्याच्यात त्यांना जमत आहेत. पण काही ज्या महिला आहेत, ज्या महिलांकडे शिक्षण नाहीये किंवा हे काम जमू शकणार नाही, अशा महिलांसाठी आम्ही शिवणकाम तिथे सुरू करतोय. आणि आधी चालू होतं आपलं, पण आता काही कारणास्तव आपण थांबलो आणि ते परत काम आपण सुरू करतोय. तर काही मशीन आम्ही तिथे आणले आहेत आणि ज्या महिलांना शिवणकाम जमतंय किंवा त्याच्याशी संबंधित काही काम जमतंय त्या महिलांना आम्ही रोजगार तिथे देतोय.
बायफ संस्थेने महिला शेतकरी उद्योजक बनाव्या यासाठी पाटोळे गावात प्रयत्न करत असून त्या माध्यमातून महिला प्रगती करत असल्याचे बायफचे विवेक देवरे यांनी सांगितले. या प्रसंगी जया सांगळे, गंगूबाई कराड, योगिता चकोर, सोनाली शिरसाट, सुरेखा कराड, ललिता कराड, सुवर्णा साळवे आदी महिलांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाप्रसंगी 100हून अधिक महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज 3 वर्षापासून प्रेरणा प्रकल्प चालू आहे. या प्रेरणा प्रकल्पात 6 गावांमध्ये तर खरंच काहीच त्रास नव्हता आलं, बट सुरुवातीला आम्ही जेव्हा प्रेरणा प्रकल्प महिंद्रा महिंद्रा अंतर्गत इथं सुरुवात केलं तर पाटोळे गावांमध्ये जवळपास जानेवारी 2019ला प्रेरणा प्रकल्प आलं होतं आणि मार्च ते एप्रिलपर्यंत आम्हाला पाटोळे गावात खरंच खूप त्रास झाला होता, कारण का इथं महिलाच तयार नव्हत्या. आणि साहजिक आहे, कुठंतरी आम्ही जेव्हा बोलतो की बा आम्ही तुम्हाला 2 लाखाचे अवजारं देऊ, बी बियाणे देऊ, तर कोणालाही वाटते की कुठंतरी कारण का महिलांसोबत असं झालं आहे, कुठंतरी NGO आली आणि पैसे घेऊन वगैरे गाळ झालेली आहे. पण हळूहळू या प्रेरणा प्रकल्पात आमचं सुरेखाताईंसोबत ओळखी झाली, योगिताताईंसोबत ओळखी झाली, राधाताई, ललिताताई अशा भरपूर, जयाताई, भरपूर महिलांशी ओळखी झाली आणि हळूहळू या प्रेरणा प्रकल्पाला सुरुवात झाली. जवळपास सुरुवात इथं 7 गट चालू होते आणि जवळपास 20 गट आता चालू आहेत. आणि शेती संदर्भात जेव्हा आपण काही बियाणे आले, योगिताताईने जसं सांगितलं की चॅम्पियन फार्मर आम्ही वाढवा, तर आपण चॅम्पियन फार्मर जे निवडले होते प्रत्येक गावांमध्ये 20 या 25 फार्मर आपण निवडले होते शेतकरी.
ते फार्मर याच्यासाठी निवडले होते की फक्त त्या 100 लोकांनाच बियाणे आपण देऊ शकत होतो, बरोबर आहे. ते त्यासाठी चॅम्पियन फार्मर निवडले होते. म्हणजे काय बरं त्या चॅम्पियन का बरं म्हणतात त्याला, की कुठंतरी त्या महिलांना जेव्हा जेव्हा प्रशिक्षण होतील, आज आता आम्ही राहुरीला गेलो होतो, नारायणगावला गेलो, पेठला गेलो, भरपूर ठिकाणी आम्ही एक्सपोजर व्हिजिट केलो, तर प्रत्येक गटातील महिला त्या चॅम्पियन फार्मर जे निवडलेले आहेत तर ती महिला त्या प्रशिक्षणात भाग घेऊन ती आपल्या या 15 महिलांना सांगेल, हा एक उद्देश होता. पण असं वाटलं की आज फक्त त्याच महिलांना जर आपण बियाणे दिले तर बाकीचे गट नाराज होतील. पण जे पण काही त्या महिलांसाठी, जसं आता आपल्या प्रेरणा प्रकल्पात 3000 रुपये एका महिलांसाठी येत आहे, तर ते 3000 रुपये आपण त्या 10 महिलांसाठी वाटप करून त्यांच्याकडून आपण पैसे कॉन्ट्रीब्युशन या सहाय्याने सहभाग रक्कम म्हणून घेतलं गेलं. तर शेतकरी 21च नाही आहेत इथं जे चॅम्पियन आहेत, जेवढे महिलांनी बियाणे घेतले ते सगळे चॅम्पियन आहेत. आणि चॅम्पियन का बरं, की आपण सुरुवातीपासून त्यांना सांगित आहोत की बा तुम्ही वही घ्या, वहीमध्ये सुरुवातीपासून लावणीपासून तर काढणीपर्यंत या पिकाचं तुम्ही सारांश ठेवा, जेणेकरून तुमचं कुठंतरी उत्पादन झालं आणि किती उत्पादन झालं हे तुम्हाला माहीत होईल. म्हणून असे समजू नका की 20च महिला चॅम्पियन आहेत, सगळेच महिला चॅम्पियन आहेत.
महिलांना जे काही प्रशिक्षण देण्यात आलं, आता आपण म्हणतो चॅम्पियन फार्मर, आम्ही महिला देखील निवडलेले याच्यामध्ये चॅम्पियन फार्मर. तर त्या चॅम्पियन फार्मरमध्ये बऱ्याच जणांनी ट्रॅक्टर ट्रेनिंग देखील घेतलेले आहे. काही यापूर्वी साधं मोटरसायकल किंवा सायकल हातात घ्यायची म्हणजे देखील भीती वाटायची, परंतु आता महिला ट्रॅक्टरमध्ये बसून ते स्टेअरिंग तरी हातात घेण्याचा प्रयत्न करताय का बसून भीती वाटत नाही. आणि बऱ्याचशा महिलांनी आमच्याकडे जे वेळेस ट्रॅक्टर ट्रेनिंग झालं तर 30-40 महिलांनी देखील ट्रॅक्टर ट्रेनिंगमध्ये त्या प्रशिक्षणामध्ये सहभाग घेतला आणि आवडीने बसले आणि ट्रॅक्टर देखील चालवले. तर अशा प्रकारची वेगवेगळी म्हणजे महिला कार्य करत असताना शेतीमध्ये जिथे कुठे महिला कमी पडताय तिथे त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न हा आमच्या महिंद्राच्या प्रेरणा प्रकल्पाच्या माध्यमातून या 6 गावांमध्ये खऱ्या अर्थाने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त या दरम्यान मी अजून एक सांगेल का बचत तर तुम्ही काही करतातच आहे, बायफ संस्था असू द्या किंवा महिंद्राचा प्रकल्प असू द्या, महिलांना खऱ्या अर्थाने जिथे नाही तिथे मदत करण्याचं काम योगदान चालूच आहे आणि ते चालूही राहणार आहे. पण त्यासाठी बचत गटांच्या वेळेवर मिटिंगा होणं गरजेचं आहे. मिटिंगा झाल्यानंतर तुमच्याकडे जो काही फील्डवरती जो काही तुमच्याकडे CRP दिलेला आहे किंवा रिसोर्स पर्सन दिलेला आहे ते तुमच्यापर्यंत जे काही कुठलेच संस्थेचं कामकाज असू द्या किंवा पंचायत समितीच्या अंतर्गत उमेदचं जे काही कामकाज असेल ते सांगण्याचं काम तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल का ज्यावेळेस तुमच्या मंथली मिटिंगा वेळेवर आणि रेग्युलर होईल. मिटिंगा झाल्या तर तुम्हाला जे काही सांगितलं जातं पंचायत समितीमधून योगिता चकोरला सांगितलं गेलेलं असू द्या किंवा दीपाली शिरसाटला बायफच्या माध्यमातून सांगितलेले जे काही कामकाज असू द्या ते तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल खऱ्या अर्थाने ज्यावेळेस तुमच्या रेग्युलर मंथली मिटिंगा होतील त्या दरम्यान तुम्हाला ही सगळी माहिती कळेल.
वेळ खर्च करून तुम्ही इथं बसला, इतका वेळ उशीर झाला, मी 2च मिनिटात बोलते.
आज आपण इथं हळदी कुंकवानिमित्त जमलेलो आहोत. आता महिलांना म्हणजे असं घरातून निघायचं म्हटलं का काम काम, पण तुम्ही सांगा बरं, आज सरांनी मॅडमनी इतकी छान माहिती दिली, ती तुम्हाला घरी येऊन कोणी सांगितली असती का? नसती सांगितली. तर महिलांनी म्हणजे नुसतं बचत करणंच नाही, तर बचती अंतर्गत म्हणजे कुठं जर विजिट असलं तिथं म्हणजे हा हेरी हेरीने भाग घ्यायला पाहिजे. तसेच आपल्या ज्या महिन्याच्या मीटिंग्स आहेत त्यांना पण 100% उपस्थिती पाहिजे. आणि नुसतं मीटिंगमध्ये पण नुसतं पैसेच भरणे नाही, तर एकमेकीचे दुःख पण जाणून घेतले पाहिजे.
पाहुणे, सर्व उपस्थित महिला, शीतलताई म्हटल्याप्रमाणे मी ह्या गावची मुलगी आणि मी ह्या गावची सून, त्यामुळं कोणी माझे सासूबाई, कोणी माझ्या जावा, कोणी माझ्या मैत्रिणी, हे सगळं अपेक्षित आहे, तुम्हालाही आहे, मलाही आहे. आणि मला शेतीबद्दल खूप काही माहीत नाही, मी कधी शेती केलेली नाही, पण तुमच्या सगळ्यांकडे बघून असं वाटतंय की मी आता गावाला शिफ्ट व्हावं आणि खरंच काहीतरी करावं. मी तिथे नाशिकला आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेमध्ये काम करते, पण तिथल्यापेक्षा इथं असं वाटतंय मला की माझी जास्त किंवा मला तुमची किंवा तुम्हाला माझी जास्त गरज आहे आणि मी इथे यावं. आणि मी आता खूप प्रयत्न करणार आहे गावाला शिफ्ट होण्याचा, आणि तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल मला खूप आनंद झाला.
हळदी कुंकू हा समारंभ आपल्याकडे कधी असं माहीत नव्हता, परंतु या बायफ संस्थेने आपल्याला खूप चांगल्या अशा प्रकारे या योजनेचा लाभ करून दिला. कोमल है कमजोर नहीं तू, कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. अशा प्रकारे नारी ही कुठंच कमी पडली नाही. आजपर्यंत आपण बघतोय की इथून मागे देवी देवतांपासून तर संत जनाबाई, मीराबाई या सर्वांपासून तर आजपर्यंत आत्ता चाललेल्या सर्व महिलांपर्यंत महिला ही कुठेही कमी पडलेली नाही. परंतु आपली ही ग्रामीण भागातली महिला आज आपल्या या स्वयंसहायता समूहाच्या माध्यमातून बाहेर पडली आणि एक चांगला असा उपक्रम या बायफ संस्थेमुळं या शेतकरी महिलांपर्यंत पोहोचला. आज आता भालेराव मॅडमने आपल्याला सांगितलं की महिला एकत्र येणं नुसतं महत्त्वाचं नाही, पण बचत गट कसे चालले पाहिजे. आणि खरंच मॅडम आमच्याकडं मीटिंग ह्या मंथली होत नाहीये. फक्त महिला म्हणतात बायफचे काय फायदे आणि पंचायत समितीचे काय फायदे. तिकडं सुरेखाला विचारतात बायफचं आम्हाला काही माहीत नाही, मला विचारतात पंचायत समितीचं माहीत नाही. पण आपण मनोमन विचार करा बरं, आपण महिलेची प्रत्येक महिन्याची मीटिंग वेळेवर होती का आपली?
नारी घे उंच भरारी, फिरू नको माघारी, या उक्तीला अनुसरून मला असं सांगा वाटते की प्रत्येक महिलेने उंच उंच उडावे, परत मागे फिरून बघू नये. तिने आपली प्रगती पुढे पुढे जात करावी, मागे काही बघायचं नाही, कोणी काय बोलतंय कोणी काय करतंय याकडे तिने बघितले नाही पाहिजे. आज आपण हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जमले आहो. हळदी कुंकाचा कार्यक्रम पहिला सुवासिनींचा आदर म्हणून साजरा केला जायचा, पण आज हळदी कुंकाचा कार्यक्रम अशा पद्धतीने साजरा केला जातो की प्रत्येक महिलेच्या विचारांची देवाणघेवाण होते, ती तिचे दुःख मांडते, तिचे दुःख आपल्याला ऐकावे किंवा तिच्या दुःखात आपण सहभागी व्हावे यातूनही ती प्रेरणा पुढे येते. त्यामुळे हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. त्याच पद्धतीने तसेच बायपच्या अंतर्गत आपण इथे हळदी कुंकासाठी एवढ्या जास्त महिला जमले आहे, त्यामुळे तुमच्या सर्वांचेही अभिनंदन मी करते. तसेच देवरे सरांनी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे बी बियाणांची उपलब्धता करून दिली, त्याचा तुम्ही लाभ घेता. जसे आपल्याला मेथीचे बियाणे भेटले, मेथीचे बियाणे ज्यांनी आणले आणि तात्काळ टाकले त्यांना 7 ते 8 हजारापर्यंत उत्पन्न झाले. त्यामुळे प्रत्येक वेळेस आपल्याला प्रेरणा प्रकल्पाने सक्सेसच केलेले आहे.
आणि सांगितलं ते बरोबर आहे आणि योगी तिने सांगितलं ते बरोबर आहे. पण जिडं जिडं मी मिटिंगला गेलो ना तिडं तिडं कसं वापर केला, कुठं शेतात काय केलं काय नाही, त्यांनी कसं शिकवलं, कशी खुरपणी करायची, कसं खत घालायचं, बिबियानं कसं लावायचं, हे सगळं गादी वाफे करून आम्हाला लावारी विद्यापीठाने सांगितलं. आम्ही ते बघितलं आणि तसंच मग आम्ही मार्गदर्शन त्याचं केलं. केल्यावर आपण पीक करून दाखवायचं आणि त्यांच्या पोतर पोचवण्याचं काम करायचं. आणि त्यांनी आपलं मनोगत सांगितलं ना ते पर मनोगत आपण त्यांनी हे करून ध्यानात धरून आणि बायांना सांगत राहायचं. सांगत राहिल्यावर असं करायचं का बाई असं नाही असं लावायचं, असं नाही असं खत घालायचं, असं नाही असं ठिबक कसं बी पाणी सोडायचं. त्या पद्धतीने आपण एक ते काम करू शकायचं. आणि जिला माहिती नसलं तिने दुसरीला सांगायचं का असं नाही का मी लय हुशार आहे, मी बनवून दाखवलं, असं कधीच करायचं नाहीये. आणि जिनं केलं तिनं बी पण जिला सांगितलं तिनं ध्यानात धरायचं आणि ते पिकून दाखवायचं, त्यांच्या पत्र पोचवायचं काम करायचं.
मी प्रथम स्वागत करते सर्वांनाच. बसून बसून आता कंटाळा आला असेल, मी थोडक्यातच बोलते. गेल्या 3 वर्षापासून बायफ संस्था आपल्या गावात काम करत आहे. त्यानंतर बायफ संस्थेमार्फत बचत गटातून चॅम्पियन फार्मर तसेच महिला सक्षमीकरण, महिलांचं आरोग्य अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला बायफ संस्थेकडून शिकायला मिळाल्या. त्यानंतर कमी खर्चात जास्त उत्पादन कसं होईल, खत औषधे कसे द्यायचे, किती दिवसांनी द्यायचे याचे आपल्याला बायफ संस्थेने बरीच माहिती आता 3 वर्षात आपल्याला भेटली. त्यानंतर बायफ संस्था आपल्याला बी बियाणं देते, वाटाणा बियाणं, मेथी, कोथिंबीर अशा बऱ्याच प्रकारचं बियाणं आपल्याला मिळालं आहे. अशा या बायफ संस्थेचं मी आभार मानते. आणि देवरे सरांना एकच विनंती आहे की या पुढच्या वेळेस आहे ना ट्रॅक्टर प्रशिक्षण पाटोळे गावात घ्या, कारण बऱ्याच महिला उत्सुक आहे, त्यांना पण शिकायची, त्या मणेगावला येऊ शकत नाही. इथं भरवलं तर जास्तीत जास्त उपस्थित राहतील.
त्यांनी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जर साथ दिली नसती ना तर आपल्याला इथं बोलण्याचा बसण्याचा अधिकारच भेटला नसता. बरोबर आहे की नाही बरं?
आणि मला एक सांगायचं आहे का आता महालक्ष्मीचे एक थोडक्यातच सांगते फक्त, महालक्ष्मीचे उपवास किती महिला करता बरं? सर्वच करता का नाही? मग हा जर महिला म्हणजे आता ते घडलंच नाहीये, महालक्ष्मी ही नव्हतीच आहे. माझं सांगण्याचा अर्थ असा आहे की आपण जर दोन शब्द आहे ना फक्त आपल्या मुली ज्या येत आहे, तुम्ही एवढ्या पण उपवास धरताय, तुमच्या आयांनी पण उपवास केले, त्याच्यातून कोणाला भेटला का एखादा मालाधर? नाही भेटला ना. मग आपण पण त्याच्यामध्ये गुरफडण्यापेक्षा दोन शब्द जर दोन पुस्तकं जर वाचली ना तर त्याचं आपल्याला ज्ञान प्राप्त होणार आहे ना. आपल्या मुलांना पण आपण, अहो मी बघते माझ्याच वर्गातल्या मुली म्हणजे ज्या आहे ना मुली, मुलीच्या वर्गातल्या मुली त्या पण उपवास धरताय, कशाला एवढं पोटाला आळापिळा द्यायच्या, त्यापेक्षा दोन गोष्टी शिका ना तुम्ही, कशाचं प्रशिक्षण घ्या, ते प्रशिक्षण घेतलं तर आपल्याला कुठेतरी काम येणार आहे ना.
2019मध्ये बायफ हा प्रकल्प आम्हाला जॉईन झाला. आम्ही आधी आधुनिक पद्धतीने शेती करत होतो, पण हा प्रकल्प जॉईन झाल्यामुळे शेती कशी करावी, त्याची लागवड कशी करावी, उत्पादन कसे घ्यावे याचा अंदाज आम्हाला आला. त्याचबरोबर देवरे सरांचे मी खूप आभार मानते. मी फक्त सायकल चालवलेली होती, मला कधी वाटलंही नव्हतं की मी ट्रॅक्टर चालवू शकते, पण त्यांच्यामुळे मला ट्रॅक्टरवर बसण्याची संधी भेटली आणि मी चालवण्याचा प्रयत्न तरी केला, त्या चालवण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि बचत गटामार्फत हे लक्षात आले की स्त्री ही फक्त घरात नाही काम करू शकत, तर ती पुरुषाच्या बरोबरीने ठरवलं तर काहीही करू शकते.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्याला जे बायफ संस्थेने जे आपल्याला जे काही फायदे करून दिले त्याचे तर सगळे मनापासून त्या बायफ संस्थेचे मी आभार मानते. पण जे बी बियाणं आपल्याला जे मिळतंय ते आपण कसं वापर करायचा, त्याचे काय करायचं सगळं माहिती आपल्याला मिळाली. पण आता या बायफ संस्थेला अजून एक संस्था जॉईन झाली, ती म्हणजे आपले रंधे मॅडमने आपल्यासाठी जी स्कीम आणलेली शेती शाळा म्हणून, या शेती शाळेचा सुद्धा सगळ्या महिलांनी लाभ घ्यावा माझी विनंती. शेती शाळा म्हणजे आता तुम्ही विचार करशाल, त्या दिवशी त्या मॅडमनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्या कार्यक्रमात ज्या छोट्या छोट्या अशा बॅगा दिल्या त्याच्यात सीस पेन्सिल, आपलं खोड रबर आणि स्केच पेन असं दिले. तर महिलांचा काय अर्थ झाला का त्यांना पर्स वाटले, पर्स म्हणजे ते गळ्यात घालून निंदायच्या काही पर्स नाहीये त्या. तर माझं फक्त एकच सांगण्याचा हेतू आहे, त्या मॅडमनी असं सांगितलं की आता फक्त कमी महिला आहे, त्या बॅगा राहिलेल्या त्या आपण नंतर देऊ. ही फक्त तात्पुरती पहिली मीटिंग झाली, आपली दुसरी मीटिंग ही जेव्हा ठेवू तेव्हा सगळ्या महिलांची उपस्थिती पाहिजे. आणि ते म्हणजे जे बी बियाणं आपण शेतीत लावतोय ना, ते लावले लावले त्याला कांदे लावलेले लगेच कांदे नाही तयार होती, ते कसे तयार करायचं याचं मार्गदर्शन आपल्याला इतक्या छानपैकी त्या मॅडम समजून सांगणार आहे. त्यामुळे त्या मीटिंगला सगळ्यांनी उपस्थित राहून त्या मॅडमची साथ देणे माझी एवढीच नम्र विनंती आहे.